ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वखर्चातून संजय तेलनाडे यांनी रस्त्यावर टाकला मुरुम, कबनूर नागरिकातून समाधान. कबनूर गावात अनेक प्रश्न प्रलंबित असून त्याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी आपला मोर्चा थेट माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांच्याकडे वळवला आहे. तेही स्वखर्चातून तात्काळ समस्या सोडवत असल्याने कबनूरमध्ये लोकप्रतिनिधींपेक्षा संजय तेलनाडे यांची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
येथील दत्तनगरमधील रस्त्याचा प्रश्न अनेक महिने प्रलंबित होता. याबाबत नागरिकांनी ग्रामपंचायतीवर मोर्चाही काढला होता, पण जैसे थे परिस्थिती होती. यानंतर नागरिकांनी संजय तेलनाडे यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी या ठिकाणी तात्काळ मुरुम टाकून हा प्रश्न निकाली काढला. तसेच येथील पंचगंगा कारखान्याच्या मागील बाजूस असलेला वाकरेकर मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याची अशीच परिस्थिती होती. याबाबत उदय गीते व सहकाऱ्यांनी हा प्रश्न तेलनाडे यांच्याकडे मांडल्यानंतर काही ठिकाणी स्वखर्चातून मुरुम टाकून दिला. त्यामुळे नागरिकात समाधानाचे वातावरण आहे. एकंदरीत लोकप्रतिनिधी गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक दुसरा पर्याय शोधत आहेत. नागरिकांच्या प्रश्नावर थेट तात्काळ उपाययोजना होत असल्याने संजय तेलनाडे यांच्याकडे नागरिकांचा ओढा वाढत आहे.
दत्तनगर गल्ली नंबर 6मधील रस्त्याची अवस्था एकदम दयनीय झाली होती. त्यावरनं चालताही येत नव्हतं. ग्रामपंचायतला परत इथल्या लोकप्रतिनिधींना निवेदन देऊ वारंवार पंचायतमध्ये आम्ही मोर्चा काढला, पंचायतमधील पण दखल घेतलेला नाहीत. त्यानंतरनं माननीय श्री संजय तेलनाडे साहेबांना हे आम्ही सर्वजण जाऊन निवेदन दिलं. त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच तात्काळमध्ये 4 डंपर मुरुम पाठवून, माणसं पाठवून रस्ता रोलिंग करून दिलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.